नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अर्धा किलो वांग्याचं खरडा घालून भरीत कसं बनवायचं ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धा किलो इतकी वांगी घेतलेली आहेत. तर सर्वात अगोदर आपल्याला ती भाजून घ्यायची आहेत. तर मी ही स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. सुरीने आपण त्याला थोड्याशा अशा चिरा देऊन घेणार आहोत, जेणेकरून ते आतपर्यंत व्यवस्थित शिजले जातील. इथे मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला या पद्धतीने अशा आतमध्ये थोड्याशा प्रेस करून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने आपण लसूण आतमध्ये प्रेस करून घेतलेला आहे. आपल्याला थोडंसं आपल्याला असं तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून वांग व्यवस्थित भाजलं जातं. तर दोन्ही वांग्यांना आपण तेल लावून घेऊया. इथे आपण गॅस चालू करून घेतलेला आहे. त्यावरती एक जाळी ठेवून घेतलेली आहे. त्यावरतीच आता आपल्याला हे वांगे ठेवून घ्यायचे आहेत. तर दोन्ही वांगी इथे मी ठेवून घेतलेली आहेत. गॅस फुल करून घ्यायचा आहे आणि वांगी सर्व बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. इथे आपली दोन्ही पण वांगी भाजून तयार झालेली आहेत. आता आपण ही थंड करण्यासाठी ठेवणार आहोत. तोपर्यंत यासाठी लागणारा खरडा तयार करून घेणार आहोत. जोपर्यंत आपली वांगी थंड होत आहेत तोपर्यंत आपण खरडा तयार करून घेणार आहोत. इथे मी एक खलबत्ता घेतलेला आहे. त्यामध्ये एक टीस्पून इतकं जिरं, सहा ते सात पाकळ्या लसूण आणि आठ ते नऊ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार काढून घेऊ शकता. आता आपण ही छान कुटून घेणार आहोत. इथे आपण व्यवस्थित कुटून घेतलेला आहे. यामध्येच आपल्याला थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि ती सुद्धा आपल्याला छान कुटून घ्यायची आहे. हे बघा, इथे आपला खरडा बनून तयार झालेला आहे. वांगी इथे पूर्णपणे थंड झालेली आहेत. आता आपल्याला वरचं साल जे आहे ते काढून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपण सर्व वांग्याचं साल काढून घेऊया.
इथे आपण दोन्ही पण वांग्याचं जे साल आहे ते काढून घेतलेलं आहे. देठाचा जो भाग आहे तो आपल्याला या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. वांगा आता आपण चिरून घेणार आहोत. हे बघा, आणि हाताने आपण थोडंसं कुस्करून घेऊया. इथे आपण वांग छान कुस्करून घेतलेला आहे. आता आपण लगेचच भाजी तयार करणार आहोत. गॅसवरती कढईमध्ये तीन टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. कांदा पातचा जो कांदा असतोय तोच मी बारीक चिरून घेतलेला आहे, तर तो इथे आपण तेलावरती काढून घेऊया. कांदा इथे आपण छान परतून घेतलेला आहे. तयार करून घेतलेला सर्व खरडा आपण यावरती काढून घेऊया. व्यवस्थित आपण एक ते दोन मिनिटांसाठी मिक्स करून घेणार आहोत. मिरचीचं प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण यामध्येच आपण जो लसूण घातलेला ना वांग्यामध्ये, तो सुद्धा मी यावरतीच असा अख्खाच ठेवून घेतलेला आहे. एक मोठी जुडी कांद्याची पात मी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे, ती आता आपण यावरती काढून घेऊया. सर्व कांद्याची पात इथे आपण कढईमध्ये काढून घेतलेली आहे. यामध्ये चवीनुसार मीठ सुद्धा काढून घेणार आहोत. आपण यामध्ये वांग सुद्धा काढणार आहोत, तर मी मीठ जे आहे ते आताच यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर फुल गॅसवरती आपण मिनिटभर याच पद्धतीने मिक्स करून घेऊया. मिनिटभर आपण कांद्याची पात परतून घेतलेली आहे. हे बघा, कांदा पातला छान पाणी सुद्धा सुटायला सुरुवात झालेली आहे. गॅस इथे आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे आणि झाकून आपल्याला पाच मिनिटांसाठी भाजी शिजवून घ्यायची आहे. झाकून आपण पाच मिनिटांसाठी कांद्याची पात शिजवून घेतलेली आहे. आता आपण झाकण उघडणार आहोत. आपण जे वांग मॅश करून ठेवलेलं ते यामध्ये काढून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया.
हे बघा, मिक्स करून झालेला आहे. पुन्हा आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि आणखीन आपल्याला पाच मिनिटासाठी भाजी शिजवून घ्यायची आहे. पाच मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडूया. भाजी एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा, वांगा आपण भाजून घेतलेलं त्यामुळे शिजायला फारसा वेळ लागत नाही. यामध्येच आता आपण दोन मोठे चमचे इतकं भाजून दाण्याचा कूट करून घेतलेला आहे, तो काढून घ्यायचा आहे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर पुन्हा आपण व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. दाण्याचा कूट टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर झाकून फक्त एक मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. एक मिनिटाची वाफ काढून घेतलेली आहे. झाकण उघडूया. हे बघा, इथे आपलं भरीत बनून तयार झालेलं आहे. गॅस बंद करून घेऊया आणि याची प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपलं खरडा घालून वांग्याचं भरीत बनून तयार झालेलं आहे. चंपाषष्ठी सुद्धा जवळ आलेली आहे, त्यामुळे खंडेरायाच्या नैवेद्यासाठी तुम्ही या पद्धतीने भरीत करायला अजिबात विसरू नका व ते कसं झालं आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.